सामुदायिक जबरी संभोग व विनयभंग करून बावीस वर्षापासून मिळून न आलेल्या आरोपीस अटक करण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. दिनांक दोन एक दोन हजार दोन रोजी दोन वाजताच्या सुमारास चार आरोपींनी मिळून फिर्यादी वय वर्ष सव्वीस वयोगटातील महिला, राहणार गाळानगर, नालासोपारा पूर्व ही आपसात संगनमत करून जबरदस्तीने रिक्षात कोंबून नालासोपारा पूर्व येथील तानिया टाऊनकडे जाणाऱ्या रस्त्यावर नेऊन आळीपाळीने जबरी संभोग करून तिच्याशी अश्लील चाळे करून विनयभंग केला व ठोशाबुक्क्याने मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याने नमूद महिला पीडित फिर्यादीच्या तक्रारीवरून नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक नऊ दोन दोन हजार दोन भारतीय दंड संहिता कलम तीन सहा तीन तीन सात सहा दोन जी तीन पाच चार तीन चार दोन पाच शून्य चार पाच शून्य सहा तीन चार प्रमाणे दिनांक दोन सात दोन हजार दोन रोजी आठ पंधरा वाजता गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी नामे एक राजू भूपनराय राठोड, दोन धीरज ब्रह्मानंद गिरी यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक करून त्यांच्याविरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात आले होते. परंतु पाहिजे आरोपी नामे शंकर तसेच मायकल हा गुन्हा दाखल झाल्यापासून पोलिसांना मिळून येत नव्हता. माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीर व संवेदनशील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेश केले होते. वरील गुन्हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे शंकर म्हणजे मायकल याचा यापूर्वी सर्वेतोपरी शोध घेऊन देखील गेल्या बावीस वर्षापासून मिळून येत नव्हता. त्या अनुषंगाने मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी राहुल राख यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, संतोष मदने, राजाराम काळे, हनुमंत सूर्यवंशी तसेच पोलीस शिपाई अखिल सुतार असे पथक तयार केले. सदर पथकाने सदर गुन्ह्याची नालासोपारा पोलीस ठाण्यातून माहिती घेऊन आरोपीचा शोध सुरू केला. पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना मायकल याचे नाव मायकल उर्फ टिप्पू राम शिरोमण पांडे असे असल्याची माहिती गुप्त बातमीदारांकडून समजली.
त्यानंतर सलग एक महिन्यांपासून अहोरात्र मेहनत घेऊन तपासात सातत्य ठेवून आरोपीची गोपनीय माहिती काढली असता आरोपी हा नालासोपारा परिसरातच रिक्षा चालवीत असल्याची व कोणत्यातरी मंदिरात राहत असल्याची माहिती मिळून आली. पोलीस पथकाने गेल्या पाच दिवसापासून सतत auto rickshaw stand, Nalasopara railway station पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे बातमीदारासह पाळत ठेवून सापळा लावून पाहिजे आरोपी मायकल उर्फ टिप्पू राम शिरोमण पांडे यास दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता शिताफीने ताब्यात घेतले. पाहिजे आरोपीकडे केलेल्या तपासात त्याचा गुन्ह्यात सहभाग दिसून आला असून त्याचे पूर्ण नाव विनोद कुमार राम शिरोमण पांडे उर्फ मायकल उर्फ टिप्पू, वय सेहेचाळीस वर्ष, राहणार टिका महाराज मंदिर, शिर्डी नगर, गालानगर, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर, मूळ राहणार ग्राम पुरानी गुढाई, पोस्ट मुगरा बादशाहपूर, तालुका मछलीनगर, जिल्हा जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश असे असून तो टिका महाराज मंदिर येथे राहत असल्याचे निष्पन्न झाले आहे. नमूद पाहिजे आरोपीस पुढील कारवाईकरिता नालासोपारा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग श्री अविनाश अंबुरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विभाग श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राख, पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, नितीन बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक हितेंद्र विचारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत जेधे, पोलीस हवालदार शिवाजी पाटील, गोविंद केंद्रे, संतोष मदने, हनुमंत सूर्यवंशी, मनोहर तावरे, आसिफ मुल्ला, राजवीर संधू, प्रवीण राज पवार, सतीश जगताप, राजाराम काळे, महेश वेल्ले, संग्राम गायकवाड, अनिल नागरे, पोलीस शिपाई अखिल सुतार, नितीन राठोड, साकेत माघाडे, अंगद मुळे, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी, सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखा यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.